नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे पेडगाव फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला गुरुदत्त गोपालन संस्था मांडवी आयोजित भव्य दिव्य दुसरा बैल मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो. आपल्यासोबत या ठिकाणी गुरु गुरुदत्त गोपालन संस्था संस्थापक आणि ग्रामस्थ मंडळ मांडवेकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, मैदान कशा संदर्भात घेतले?
मैदान अ, श्री गुरुदत्त गोपालन संस्थेच्या वतीनं आयोजित केले.
बर.
मैदान अ, महाराष्ट्रात खिल्लार वाचली पाहिजे, खिल्लार अ, जगली पाहिजे ह्या उद्देशानं घेतलेलं आहे.
बर.
आणि अ, महाराष्ट्र अ, खिल्लार परंपरा ही कंटिन्यू राहण्यासाठी आपण श्री दत्त गु- गुरुदत्त गोपालन संस्थेच्या वतीनं मैदान आयोजित केलेलं आहे इथं पेडगाव फाटीला.
बरं, आपल्या आता गोशाळेमध्ये किती गाय आहेत आपल्या?
आपल्या गोशाळेमध्ये आता बहात्तर त्र्याहत्तर गाय आहेत.
बर. म्हणजे एक अनुषंगानं मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे गोपालन गोसेवा करताय तुम्ही, आता गोवंश वाचला पाहिजे आपला, त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल पहिलं?
आणि गोवंश गोशाळेत न वाचता प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी गाय वा- दिसली पाहिजे पहिल्यासारखी आणि खिल्लार अं, म्हणजे खिल्लार वाचली पाहिजे. खिल्लारचं अं,
परंपरे
परंपरेनुसार खिल्लार प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या दारात दिसली पाहिजे. त्याशिवाय खिल्लार अं,
आणि आपल्या महाराष्ट्राची परंपरा जुनी संस्कृती आहे, कारण खिलार म्हणलं की पहिल्यापासून आपण बघत आलो आपल्या दावणीला, म्हणजे पहिल्यापासून जुनी लोक सांगतात
हा प्रत्येकाच्या दावणीला खिलार, प्रत्येकाच्या घरात खिलार दिसली पाहिजे. त्याशिवाय अं, प- प- पहिले जे सोन्याचे दिवस होते ते दिवस येणार नाहीत.
नक्कीच मित्रांनो बघा, थोडक्यात सांगितलंय भाऊने आपल्याला की गो गो गोसेवा किंवा खिलार का वाचली पाहिजे प्रत्येकाच्या दारात. मग थोडक्यात सांगायचं म्हणलं तर तुमच्या दारात कोटी रुपयाची गाडी असू द्या, पण तिथेच कोटी रुपयाच्या गाडीच्या बाजूला तुमची गोमाता जर बैल जोडी असली की नाही, त्या कोटच्या गाडीच्या वरची के म्हणजे शोभा त्या तुमच्या दारातल्या नंदीला आणि गोमातेला असते. आणि गोमाता दारात असलेल्याचा फायदा एवढा आहे की तुमच्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी राहणार. कारण गोमाता म्हणलं की तेहतीस कोटी देवांचा वास गोमातेच्या शरीरामध्ये आपण मानतो, त्यामुळे गोमातेची पूजा केली जाते. त्या अनुषंगाने मैदान आयोजित आहे. बरं, मैदान रीतसर पारदर्शक होणार का?
हा मैदान अगदी कंप्लीट रितसर होणार. अ, इथं कुठल्याही पद्धतीचा कोणावरही अन्याय होणार नाही. याची गाडी मालकांनी नोंद घ्यायची पहिली गोष्ट.
ओळख
वशिला पाहुण्या रावळा हे कुठली असं इथं चालणार नाही मैदानात. मैदान हे रितसरच होणार.
ओळख वशिला काय?
ओळख वशिला बिलकुलही चालणार नाही.
अं, बरं, फायनलच्या बैलगाडी मालकांना ढाली नाहीत, गोमातेची मूर्ती आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा गोमातेची मूर्ती देणार.
त्याबद्दल काय सांगाल?
गोमाता जशी घरात दारात आहे त्याच पद्धतीत घरातही पाहिजे. आपल्या देवारावरती गोमातेची मूर्ती छान असली पाहिजे, त्याची सेवा मनोभावी केली पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यासाठी त्याला उद्देशूनच आपण ढाल वगैरे किंवा दुसरं कुठलंही पारितोषिक न देता आपण गोमातेची मूर्ती द्यायचं असं नियोजन केलेलं आहे.
नक्कीच बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, फायनलच्या आणि क्वार्टर फायनलच्या विजेत्या बैलगाडी मालकांना ढाल सन्मान चिन्ह नसून आकर्षक अशा गाय वासरू म्हणजे गोमातेचे आणि वासरू, गोमातेला जे वासरू पिताना दाखवतो आपण, मग दूध पिताना ते गोमातेची मूर्ती देऊन या ठिकाणी क्वार्टर फायनल आणि फायनलच्या बैलगाडी मालकांना सन्मान केला जाईल.
सन्मान केला जाईल.
मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार का?
हा नियमानुसार होणार, अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसारच मैदान होणार.
बर, मैदान गाडी कमी जास्त आली बक्षीस रितसर जाणार का?
हा बक्षीस रीतसर दे देणार, गाडी कमी जास्त उद्या मैदान हे होणारच, शंभर टक्के मैदान होणार.
शंभर टक्के. नक्कीच मित्रांनो, थोडक्यात आता म्हणजे बोलत आपण विचारत बसतो भरपूर आहे, पण गोमाता शाळा आता स्वतः त्यांच्या गोशाळेमध्ये बहात्तर ते त्र्याहत्तर गायी आहेत, म्हणजे गोमाता आहेत, त्यांची ते सेवा करतात. त्या अनुषंगाने त्यांनी ते या ठिकाणी मैदान आयोजन नियोजन केलंय. मैदान त्यांनी सांगितलंय संघटनेच्या नियमानुसार पारदर्शक आहे. बाकीची माहिती आपण थोडी सदाशिव शिंदे यांच्याकडून जाणून घेऊ. त्यांचे मित्र आहेत सदाशिव शिंदे सातेवाडी, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, काय सांगाल मैदान संदर्भात?
नमस्कार. मैदान मांडवकरांनी घेतलंय. आमचे मित्र अर्जुन फडतरे.
बर.
गोशाळा आहे एक मोठी, आपल्या तालुक्यात म्हणलं तर एकमेव अशी गोशाळा आहे. त्यांनी गोशाळा गायी टिकावी, खिल्लार टिकावी ह्या उद्देशाने घेतलेला आहे.
बर.
त्यासनी म्हणजे अड्डा शर्यत घेण्याच्या मागचा उद्देश त्यांचा फक्त एकच आहे की गोमाता टिकली पाहिजे, खिलार टिकली पाहिजे.
बरोबर.
प्रत्येकाच्या दारात खिलार हा जगला पाहिजे, या हेतूने त्यांनी मैदान घेतलेलं आहे.
दिसला पाहिजे.
आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येक जणाला असा प्रश्न पडला असेल की ऑनलाईनला आमची नावं का? मांडवकरांनी म्हणजे मांडवकरांचं परंपरेचं मैदान होतं, पण ह्या काही बंदीपासून त्यांनी मैदान घेतलेलं नाही. त्यासनी ऑनलाईनची एवढी माहिती नाही की कशी नोंद करायची, काय करायचं, ह्याचा त्यासनी अनुभव कमी असल्यामुळं ते आमचे मित्र असल्यामुळे म्हणले जरा तुमच्या गावातले ऑनलाईनवाले नावं द्या आणि तुम्हीच ऑनलाईन नोंद घ्या आमची, म्हणून त्यासनी सहकार्य म्हणून आमची नावं आहेत. नाहीतर माणसासनी असं वाटायचं की सातेवाडीची नावं आहेत म्हणजे सातेवाडीकरांनी मैदान घेतलंय. हा माणसाचा गैरसमज जरा दूर करा. त्यांनी वैयक्तिक म्हणजे त्यांच्या मांडवेकरांनी गोमातेच्या वतीने हे मैदान घेतलेलं आहे.
नक्कीच. बरं, मैदानाची ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू झाली?
वीस तारखेपासून झाली आहे, पंचवीस तारखेपर्यंत आहे.
बर.
त्यांचं मैदान हे संघटनेच्या नियमानुसार होणार आहे. मैदानाचे लॉट पंचवीस तारखेला संध्याकाळी आठ वाजता पडणार आहेत. गाडी कमी हो जास्त हो काही त्याचा म्हणजे त्यासनी हे नाही. त्यांनी एक मैदान म्हणजे आपलं ह्याच्यासाठी घेतलेलं आहे, गो गोमातेसाठी.
गोमातेच्या नावानं. नक्कीच. बैलगाडी मालकांना काय सांगाल महाराज आता?
बैलगाडी मालकांनी जेणेकरून लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करावी, त्यासनी सहकार्य करावं. त्यासनी लॉट पडले तर त्यासनी म्हणजे कसं आहे, नवीन आहे तो दुसऱ्या दिवशी त्यासनी आपलं लवकर हे करून त्यासनी सहकार्य होईल. आणि पाऊस म्हणला तर पेडगाव फाटी पाऊस जरी आला तरी पडत्या पावसात मैदान होतं. त्यामुळं मै असं कोणी गृहीत धरू नका की पाऊस आहे मैदान होणार नाही. आजपर्यंतची मैदानं सगळी पेडगाव फाटीवली रितसर झालेली आहेत. त्याच अनुसरानं तेही मैदान त्यांनी पेडगाव फाटी घेतलंय, जेणेकरून फाटीला गालबोट न लागावं ह्या हेतूने त्यांनी मैदान ते रितसर पार पाडणार आहेत.
नक्कीच. बरं महाराज, फायनलच्या बैलगाडी मालकांना जे गोमातेची मूर्ती त्याबद्दल काय सांगाल?
म्हणले की आपण ढाली न देता गोमाता दिली तर त्याचे पूजन होईल आणि आपल्या हिंदू धर्मात गोमातेचं सगळेच जण म्हणजे सर्रास पूजन करतात.
बरोबर.
त्या हेतूने त्यांनी आपली की आपली एखादी गोमाता नाही त्यांनी कोणाला जमलं सांभाळता आली नाही तरी ती घरात गोमातेचं पूजन करता यावं ह्या उद्देशाने त्यांनी गोमातेची मूर्ती दिलेली आहे.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, आता फाटीचं म्हणाल, फाटी आपल्याला माहिती आहे, पेडगाव फाटी म्हणले काय विषय येत नाही, म्हणजे चिखल नाही, काय नाही, काय नाही, सुंदर फाटी गाव, पाऊस वगैरे काय नाही, आता फाटीवरतीच आहे आम्ही. आणि आता गवत सुद्धा आलेलं आहे, त्यामुळं मैदानाचं काय समोरच्या बाजूला नैसर्गिक टेकडी आहे आणि इथल्या फाटीवली मैदान आतापर्यंत झालेलं आपण बघितलं तर एकही बोगस मैदान इथे या ठिकाणी होत नाही किंवा अं, चुकीचं मैदान या ठिकाणी होत नाही, कारण फाटीचं नाव आहे तसेच मैदान पण पडतात. तसंच मांडवेकरांचंही मैदान या- येत्या सव्वीस तारखेला संपन्न होणार आहे. तर बैलगाडी मालकांनी अं, लवकरात लवकर अं, जे दुसरा बैल मैदान आहे गोमाता केसरी पेडगाव फाटी, त्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ, मांडवेकरांना, अं, गुरुदत्त गोपालन संस्था यांना सहकार्य करा. लाईव्ह लॉट पंचवीस तारखेला या ठिकाणी संध्याकाळी जाहीर केलं जाणार आहेत. अं, मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे, लवकरात लवकर बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंदणी करा. आणि पावसात सुद्धा आपल्याला अपडेट या ठिकाणी स्वतः मी देईन, कारण आता मांडवी आणि सातेवाडी म्हटलं की शिवदडे आणि पेडगाव पाटी अं, शिवदडीलाच असल्यामुळे काय अडचण नाही, वेळच्या वेळ तुम्हाला अपडेट दिली जाईल. फक्त अफवांना बळी पडू नका. आणि येत्या सव्वीस तारखेला दुसरा बैल मैदान पेडगाव पाटील मोठ्या संख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. आकर्षक अशा गायीच्या मूर्ती देऊन या ठिकाणी फायनल आणि क्वार्टर फायनलच्या बैलगाडी मालकांना सन्मान केला जाईल. मैदान शासकीय आणि संघटनेच्या नियमानुसार आहे, कुठल्याही अफवांना बळी पडू नका. तुम्हाला अडचण आल्यास कमिटीचे नंबर आहेत त्यांना कॉल करा, आम्हाला कॉल करा. ऑनलाईनला नंबर आहेत सातेवाडीतले, बुवानी सांगितलं, गैरसमज करू नका. मैदान मांडव्याचं आहे, फक्त एक दोस्ती खातीर कमिटी नवीन असल्यामुळं त्यांनी आम्हाला सहकार्य सहकार्य करा म्हणून सांगितलेलं, त्या अनुषंगानं नंबर दिलेले आहेत ऑनलाईनला. कुठल्याही मनात शंका न बाळगता येत्या सव्वीस तारखेला मोठ्या संख्येनं दुसरा बैल या मैदानात उपस्थित राहून या गोमाता केसरीचं मैदानात शोभा वाढवून एक गोवंश आपली खिलार अं, कशी टिकल आणि कशी खिलारचे म्हणजे खिलार वाढत जाईल, प्रत्येकाच्या घरोघरी खिलार कशी दिसेल या अनुषंगाने सगळ्यांनी आपण अं, एकजुटीने लक्ष देऊन खिलार आपली महाराष्ट्राची शान ही वाचवूया आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहून या गोमाता केसरीच्या मैदानाची शोभा वाढवा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने सांग भले.
चांग भलं.